आपण गर्दी करणार असाल, सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळणार नसाल तर म्हणजे नियम न पाळणं तर त्यातनं धोका कसा निर्माण होतो किंवा संसर्गाची सुनामी गेल्या 3 महिन्यात कशी आली होती त्या परिस्थितीला पुन्हा एकदा आपण सामोरे जाऊ शकतो. त्यामुळे नियम पाळा हे फार महत्त्वाचं आहे. जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आजपासून दुकानांची वेळ 4 वाजेपर्यंत वाढवून देण्यात आली आहे. तसंच salon, spa, beauty parlour, malls, hotels तसं PMP सेवा हे देखील 50% क्षमतेनं सुरू झाल्याने रस्त्यावर वाहनांची गर्दी पाहायला मिळते. याविषयी आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी पुण्याचे चंद्रकांत फुंदे आपल्याबरोबर आहेत. चंद्रकांत, आज अनलॉकचा हा पहिला दिवस, पुण्यामध्ये नेमकं कसं वातावरण राहिलं?
विशाल, आत्ता आम्ही दगडूशेठ हलवाईचा गणपती ज्या दत्त चौकात बसतो ना, ते मग ही मुख्य बाजारपेठ आहे बेसिकली पुण्यातली, तिथं आहोत.
बर बर
मी तुला गर्दी दाखवली इथं कशा पद्धतीने हे सगळं मंडई आहे. म्हणजे मंडईच्या अलीकडचा हा रस्ता आहे, त्याच्या पुढं मंडई खरं तर आता बंद आहे, त्यामुळे गर्दी कमी, पण ह्या दुतर्फा आणि त्यात हे रस्ते खोदून ठेवलेले, त्यामुळं आता तरी गर्दी कमी झाली, कारण आता 4 वाजायला अर्धा तास 20 मिनिटं बाकी असल्यामुळं ही गर्दी बऱ्यापैकी पांगायला लागली. पण मगा आम्ही आलो होतो ना, प्रचंड गर्दी होती, अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हतं. इकडे हे बुधवार पेठेत रस्ता जातो, इकडे तीच अवस्था आहे. नंतर ह्या बाजूला इकडं लक्ष्मी रोडला आहे, लक्ष्मी रोडलाही तिकडे त्याच भयानक ही गर्दी दिसते आपल्याला दुकानांमधली. म्हणजे आपण परिस्थिती वेगळी सांगायची गरज नाही, दृश्य सांगतायत आपल्याला, तरी तुलनेनं आता कमी झाली. म्हणजे आज पहिला दिवस आहे आणि काय काय तर आम्ही आता ना एक पाटी बघितली एका दुकानदाराची, साडीचं दुकान होतं ते, ब्रेक the offer, म्हणजे ब्रेक the chain offer, म्हणजे 1000 रुपयाचे ड्रेस त्यांनी काहीतरी 500 रुपयाला ठेवला होता. म्हणजे साहजिक आहे, 2 महिने ते दुकान बंद होतं, त्यामुळे त्यांनी डायरेक्ट 50% सूटवर असं ठेवल्यामुळं ही सगळी गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि अक्षरशः तुफान गर्दी. इथं आता हाच रस्त्यावर ठेवलेला, आता थोडी गर्दी कमी झाली. भैया आज पहिला दिन है 4 बजे तक का, कैसा रहा धंदा?
धंधा पब्लिक के हिसाब से धंधा होता है ना, ग्राहक के हिसाब से धंधा होता है.
हाँ, ग्राहक आए था कि नहीं आज?
आया, थोड़ा बहुत आया, थोड़ा आया.
हाँ, सोशल डिस्टेंस सब मेंटेन करते क्या?
करते ना, करते.
करते. होप सो असंच सगळ्यांनी सोशल डिस्टन्स करावं. पण आता हे जरी दावा करत असले पण प्रत्यक्ष रस्त्यावर बघू शकतो आपण, रस्ते पाहूया आपण, म्हणजे ते लाख सांगत असतील पण ही गर्दी बघ, आता इथं कुठे सोशल डिस्टन्स आहे, मग अशी अवस्था येते. ओके, मग अशी पुण्यातली परिस्थिती, मुख्य मार्केटमधली परिस्थिती आहे. विशाल.
धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे पुणेकर असो वा नागपूरकर, सगळ्यांनी या संबंधित परिस्थितीत नियम पाळणं फार आवश्यक आहे. म्हणजे आपल्या सोयीकरताच काही गोष्टी अनलॉक करण्यात आलेल्या आहेत, पण पुन्हा जर आपण नियम पाळणार नसाल तर गंभीर परिस्थितीला आपण सामोरे जाऊ शकतो, हे तितकंच खरं. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.